नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला आज डॉक्टर डाळिंब या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या पाऊस भरपूर झाला आहे सर्वत्र आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन आले की सर झाडं पिवळी पडू राहिली, जळू राहिलेली. तर याचं मेन कारण आहे, मी सहसा माझ्या मीटिंग्समध्ये किंवा भेटल्यानंतर किंवा माझ्या चॅनलला मी बरेच सांग सांगितलेलं आहे की डाळिंबाच्या खोडाला माती लावू नये. माती लावल्यानंतर कसा प्रॉब्लेम होतो पावसाळ्यामध्ये आणि झाड कसं मरतं हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. तुम्ही आता बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. खोडाला लोकांनी नेट लावलेले, पेपर लावलेले क्रॉप कव्हरचे किंवा माती खोडांना लावलेली. आता ह्या केसमध्ये बघा, हा मी पेपर हा पेपर इथून काढून टाकलेला आहे. हा काढल्यानंतर ह्या खोडाची पूर्ण इथं आळं केलं, चार बोटं खाली या डाळिंबाच्या खोडाला मी उकरलं. उकरल्यानंतर हा पूर्ण काळा भाग झालेला आहे. बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो पोर्शन असतो, हा पोर्शन जिथं खोड, हे खोड आणि मुळी जिथं टच झालेली असते याला कॉलर रॉट कॉलर पोर्शन म्हणतात. ह्या पोर्शनमधून फ्युजेरियम नावाची बुरशी म्हणजेच मररोगाची बुरशी किंवा सुरशा हे जाण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग असतो. आणि ज्यावेळेस ही जी माती ही माती तुम्ही इथपर्यंत लावतात त्यावेळेस ह्या पोर्शन ही माती लागल्यामुळं डाळिंबाची साल सडती, कारण इथं कंटिन्युअस पावसाळ्यात पाणी राहतं, माती ओली राहते आणि ओली राहिल्यामुळे फ्युजेरियम वाढतात. तुम्ही बघू शकता पूर्ण काळं पडलं इथं खोड, हे पूर्ण खराब झालेलं आहे. हे बा काळं पडलं आहे पूर्ण, हे बा तुम्ही पाहू शकता, हे बा पूर्ण काळं पडलं. आता हे काळं पडल्यामुळं काय होणार आहे की हे इथून ही फा हे वर ही बुरशी वरवर येणार आहे, वर आली का कोणती तरी एक फाटी सुकायला सुरुवात होणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की अशा आळे करून ठेवा, पावसाळा असो किंवा बारा महिने पूर्ण वर्षभर अशा आळे करून ठेवा. अशा आळे करून ठेवल्यामुळं काय होतं आहे, तुम्ही याच्यावर क्लोरोसायपर आहे किंवा तुमचं इमामॅक्टिन इमामॅक्टिन नाही इमिडा आहे किंवा असे वेगवेगळे कीटकनाशक तुम्ही त्याच्याबरोबर कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे किंवा थायम्युटत फिनाईल आहे किंवा मॅटॅलॅक्झिल मॅटॅलॅक्झिल आहे, कार्बेन्डिझम मॅन्कोझेप आहे, असे याचे कॉम्बिनेशन थ्रू तुम्ही याच्यावर आळवणी घेत चला. आळवणी केल्यामुळं हा भाग कंटिन्युअस तुमचा प्रिव्हेंटिव्ह या भागावर काम होईल, म्हणजे प्राथमिकदृष्ट्या काम होईल आणि कोणत्याही अशा रोगांना किंवा किडींना, जसं सुरशाला ही किडच आहे, ह्या किडींना झाड बळी पडणार नाही. आणि को हे केल्याने खोड मोकळं राहिल्यामुळं काय होतं, खोडाची पण चांगली साईज होती आणि खोडं मोठे दणकट झाले म्हणजे अपटेकला चांगलं काम चालतं. तर हे सर्वांनी लक्षात ठेवा की अशी खोडाची माती काढा, छोटेसे आळे करून घ्या. तुम्ही बघू शकता इकडं आळं केलेलं नाही आहे, इथं आळं केलेलं आहे आणि हे मी काढल्यानंतर मला एक खोड असं काळं पडलेलं दिसलं. तर हा खूप महत्त्वाचा विषय की आपले झाडं चार पाच वर्षे झाल्यानंतर मरतात, हे मरून नाही देऊ म्हणून आपले झाडसुद्धा पंधरा वीस वर्ष जगलं पाहिजे. तर ही काळजी घेणं खूप गरजेची. दर दोन दोन महिन्याला तुम्ही आळवणी करू शकता.
तर आता तुम्हाला मी दाखवलं खोडं कसे ते काळे पडलेले. तर ही खोडं ज्यावेळेस काळे पडलेले तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही अशा पद्धतीनं त्याचं कामकाज करा. व मी तुम्हाला परत दाखवतो की असं काळं पडलेलं आहे. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कोणाला अजून काही अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि तुमच्या समस्यांची उत्तरं जाणून घ्या. धन्यवाद.